काय ते सुक्कं मटण झणझणीत, काय तो रस्सा एकदम तर्रेबाज आणि काय ते चिकनची ग्रेव्ही बटर चिकन, आहा, सर्व काही ओकेमध्ये होतं. नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बटर चिकन, चि मटणाचं सुक्कं पातळ अगदी हटके स्टाईलनं रविवारचा मस्त असा बेत आमच्या घरी होता. आणि हाच बेत कशा पद्धतीने तयार केलता म्हणजे सुक्कं मटन, चिकन आणि रस्सा. तर चला, बाजारामधून आणलं आहे ताजं ताजं मटन, चिकन आणि त्याच्याबरोबर मटन चिकनला जे जे साहित्य लागतं ते घेऊन आले आहे. कांदे, कोथिंबीर, दही, आलं आणि हे बघा भर असं काळ्या पिशवीतलं मटन. तर इथं आपलं बघा चिकन एक अर्धा किलो आणि मटन अर्धा किलो असं मिळून एक किलो दोन्ही होतं. तर इथंच पहिल्यांदा आपण दोन्हीही गोष्टी धुवून घेणार आहोत स्वच्छ. तर मटन चिकन अगदी रेग्युलर पद्धतीने केलं नाही, जरासं हटके स्टाईलनं आणि झणझणीत असं. तर कार होता रविवार आणि आपल्या भारताची मॅच होती आणि ही मॅच बघत बघत हा आमचा चांगला मस्त असा कार्यक्रम चालू होता. तर किती फुल एन्जॉय करत हा असं मटन तयार केलं आहे मी. तर पहिल्यांदा मटन घेतलं आहे काढून. तर पहिल्यांदा करायचं आहे मटन. तर मटन पाटीमध्ये काढलं आहे. तर मटन कुठ मटन असू दे, चिकन असू दे किंवा भाज्या असू देत, बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ धुवूनच घ्यायच्या. म्हणजे आपण कसं जे जे लाकडावर कापलं जातं त्या ठिकाणी माशा असतात किंवा घाण असते, ती आल्यानंतर धुतल्यानंतर स्वच्छ होते. तर आपण करणार आहोत, भिजत ठेवणार आहोत मटण हे माल मसाले लावून. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आहे कोथिंबीर, भरपूर असा लसूण आणि एक इंच आलं आणि हेच याची पेस्ट करून घ्यायची, ग्रेव्ही करून घ्यायची. ही पेस्ट मटणामध्ये घालून घ्यायची. तर एक एक करून तुम्हाला मसाले सांगत आहे इथं. पहिल्यांदा आपण मटण चांगलं भिजत घालणार आहोत माल मसाले लावून. हळद घालायची, हे चवीपुरतं मीठ म्हणजे भिजायला जेवढं लागतं, म्हणजे मॅग्नेट म्हणते मी, मला नेमका शब्द काही माहीत नाही, नक्कीच मला कमेंट करून सांगा ह्याला काय ह्या प्रोसेसला म्हणतात. मी आपलं भिजवणे, मुरत घालणे असं म्हणत आहे इथं. तर दही घातलं आहे, हळद, मीठ, दही, आलं लसूण पेस्ट, दही असं लावून चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि अशा पद्धतीनं मटण केलं की ह्यातलं आळणी इतकं छान लागतं ना, आळणी आणि पातळ जे आपण रस्सा तयार करतो त्याला पण छान टेस्ट येते बरं का. एक अर्धा ते पाऊण तास इथं मी मुरत घातलं होतं. तर जास्त वेळ असेल तुमच्याकडं तर तुम्ही जास्त वेळ ठेवलं तरी चालतं. दुपारी आणून संध्याकाळी करणार असेल, संध्याकाळ संध्याकाळपर्यंत फ्रीजमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालतं. तर हे थोडंसं मिक्स केल्यानंतर ह्यावर घातले तूप, आहा, मग काय झालं असेल आपलं मटण, एवढं विचार करा. तर असलं झणझणीत मटण तयार केलं आणि आळणीसुद्धा खूप छान झालं. तर हे आता मटण आपण ठेवणार आहोत अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये, म्हणजे थोडा वेळ कमीच वेळ होता त्यामुळे मी डायरेक्ट फ्रीजरमध्ये ठेवलं. चांगलंच म्हणलं मुरत होऊन मुरू देते.
तर आता आपण इकडं मसाले गोळा करून घेऊया, जे आपण रश्श्याला आणि सुक्याला वापरणार आहे ते. तर इथं तीन चमचे तीळ घेतला आहे पांढरं शुभ्र, दोन चमचे जिरे, एक चमचा कसुरी मेथी, एक चमचा धने, मोठी चक्रे फूल असतं एक घेतलं आहे, दालचिनी एक, आणि हे सर्व माल मसाले चांगलं गरम करून घ्यायचे. तुडू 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 असं वाजायला लागलं की गॅस बंद करून टाकायचा. एवढेच मसाले वापरले आहेत. आणि ओल्या मसाल्यामध्ये खोबरं वगैरे ते तुम्हाला पुढे सांगतेच. तर हे जरासं वेगळ्या पद्धतीनंच आज मी मसाला तयार केला आहे. कसुरी मेथी तर मी कायम घालत नाही, तर ह्या वेळेला म्हटलं जरा बघूया, जरा वेगळ्या पद्धतीनं करूया. तर तुम्ही धुलीवंदनला किंवा इतर वेळी मटण करणार असाल तर अशा पद्धतीने नक्कीच करून बघा, खूप छान टेस्टी होतं. तर हा इथं आपलं मसाले थोडे थंड झाले आहेत आणि थंड झालेला मसाला हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतला आहे आणि गार गार हा मसाला चांगला पेस्ट करून घ्यायचे. तर ह्या ओल्या मसाल्यामध्ये घेतला आहे खोबरं, आलं, कोथिंबीर आणि भरपूर असा लसूण आणि सर्वच मसाला इथं बारीक केला आहे बघा आणि ठेवूयात आहे बाजूला. तर आपण मटणाला फोडणी देऊन घेणार आहोत, कुकरमध्ये फोडणी देणार आहे. तर तुम्ही पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये देणार असाल तर चालतं. कुकरमध्ये तीन शिट्ट्यामध्ये हे मटण शिजतं आणि पटपट होतं, यासाठी मी कुकरमध्ये करायला घेतलं आहे. तर तेल घातलं हे भरपूर, तमालपत्री आणि दोन मीडियम साईजचे कांदे चांगले भाजले की जे आपण मुरत ठेवलं होतं मटण ते आता घालून घ्यायचं ह्यामध्ये. तर इतकं छान ह्याला पाणी सुटलं होतं ना, त्यामध्ये आपण तूप घातलं आहे, दही घातलं आहे, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घातले. तर हे इतकं मटण ह्या तेलामध्ये भाजताना घरभर असा ह्याचा वास सुटला होता ना, तर आमच्यात मॅच बघायला सगळे असे टुकूमुकू बघत होते. आणि हे कुकर लावल्या लावल्यानंतर जे कुकरचं झाकण मी आळणी करायला आळणी ठेवलं होतं बाजूला, तर ह्यातलं निम्मं मटण मॅच बघत बघत संपवलं आमच्या घरातल्या लोकांनी. तर नंतर तुम्हाला दिसेल सुक्यामध्ये तुम्हाला थोड्याशाच पुढे दिसतील. तर ह्याला बघा मटणाला चांगलं पाणी सुटत आहे दह्यामुळं आणि आल्या लसणाचे पेस्ट घातले त्यामुळं, आणि मीठसुद्धा घातलं आहे यामध्ये. तर हे झाकण लावून दोन दोन तीन तीन मिनिटांनी हे उघडून बघायचं. तर हे किती पाणी सुटले बघा. आहा, आलं लसणाच्या पेस्टमुळं तर मस्तच असाच वास सुटला होता. आणि ह्यामध्ये आता आपण गरम पाणी करून घेतलं होतं ह्या मटणामध्ये घालायला, ते पाणी घालून घ्यायचं आणि ह्या कुकरचं झाकण लावून ए तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आणि तीन शिट्ट्यामध्ये हे मटण व्यवस्थित शिजतं. तर तुम्ही सुद्धा कुकरमध्ये करणार असेल तर तीन शिट्ट्या करूनच हे मटण तयार करा, व्यवस्थित शिजलं तर. तर इथं मटण शिजत आहे, तर इथं आपण चिकनाचा कार्यक्रम म्हणजे चिकन स्वच्छ धुवून घेऊया, ह्याचा आपण आता कार्यक्रम करून घेऊया. तर या चिकनचं मी सुक्कं पातळ करत बसले नाही, अगदी आहे बटर चिकन केलं आहे, बिन एक थेंबसुद्धा पाणी न घालता हे चिकन तयार केलं आहे. इतकं छान चिकन झालं ना, बासच. तर हे चिकन धुवायचं का माझ्या मिस्टरांचं होतं. तर आमच्या मिस्टरांचं म्हणणं म्हणजे काय, त्या कोंबड्यांना रोग आला आहे, मी माझं मी चिकन धुणार. तर अगदी इतकं ते चिकन धुतले त्यांनी, अर्धा तास ते चिकन धुवत बसले होते. तर म्हटलं तुमचं मीच धुवा. तर हे एवढा व्हिडिओ मी पूर्ण केला <laughs> नाही, तर दोन मिनटात म्हटलं तुमचं मी धुवा, मी इथं थोडा थोडा तुमचा इथं व्हिडिओ करतो. तर एक एक फोड तिने धुतल्या म्हणजे तिने किती वेळ लावला आहे बघा हे चिकन धुण्यासाठी.
तर असं स्वच्छ असं पांढरं शुभ्र लाल भडक चिकन हिनं ह्याने पांढरं शुभ्र केलं आहे. म्हटलं निरम्याचा जरा चिमट देऊ का तुम्हाला, तर हसायला लागले माझ्याकडं बघून. तर हे असं पांढरं शुभ्र चिकन घेतलं आहे आणि त्यामध्ये सुद्धा आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घालून घेणार आहोत. तर अशा चिकन असू दे मटन असू दे त्यामध्ये आलं लसूण पेस्टचा जास्त वापर केला की तो रस्सा सुक्का असतं ते खूप छान टेस्टी लागतं. आणि हे आता घालून घेतलं आहे चिकनमध्ये. तर हे सुद्धा आपण मुरत ठेवणार आहोत, म्हणजे भिजत ठेवणार आहोत फ्रीजमध्येच. तर ह्या बटर करणार आहोत त्यामुळे तो बटरचा वापर करणार आहे आपण. बघा सर्व बटर ह्यामध्ये घालून घ्यायचं. इथं पाकिट फोडायचं काम चालू झालं आहे आणि हे बटर चिकन खूप छान जोरात झालं बरं का. अगदी हॉटेलमध्ये जावा किंवा रेस्टॉरंटमध्ये ज्या पद्धतीने असतं त्यापेक्षा भारी हे आपल्या घरच्या घरी बटर चिकन होतं. आणि किती पण खावा घरचं ते घरचंच बरं का. हॉटेलमध्ये कसं तितकंच मोजकंच असतं आणि घरामध्ये भरपूर जितकं खाल तेवढं ते संपतच नसतं, म्हणजे विषयच वेगळा असतो घरातल्या जेवणाचा. तर ह्यामध्ये सर्व बटरच्या पुड्या घालून घेतल्या, तीन क्यूब होत्या त्या घालून घेतल्या ह्यामध्ये. आणि एवढंच बटर मला कमी वाटालं म्हणून थोडंसं तूपसुद्धा मी घातलं आहे नंतर. तर नंतर ह्यामध्ये घालूया हळद. तर तुम्हाला बटर चिकन आवडत असेल तर नक्कीच ह्या पद्धतीने बटर चिकन करा, खूप छान लागतं. आणि कसुरी मेथीसुद्धा हातानं चांगला चुरू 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 अशी कचरून हात ह्याच्यामध्ये टाकली आहे बारीक करून. आणि नंतर घालायचं ह्यामध्ये मीठ, असं चवीपुरतं ह्याच्या जेवढं लागतं तेवढं चिकनला. हे आहे गरम मसाला, होममेड गरम मसाला आहे. आणि हा गरम मसाल्याचे तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या sonali kitchen मी व्हिडिओ अपलोड केला आहे को एक महिन्याच्या अगोदर, तो नक्कीच बघा. अगदी आपल्या दुकानामध्ये मिळतो त्याच पद्धतीने हा गरम मसाला तयार होतो घरच्या घरी. तर ह्यामध्ये घातले आपले घरगुती लाल तिखट आणि इथं तीन मीडियम साईजचे कांदे आहेत ते सुद्धा मिक्सरला बारीक करून घेतलेत आणि ते सुद्धा प्युरी आता ह्या चिकनमध्ये घालून घ्यायची. तर आपण ह्यामध्ये एक थेंबसुद्धा पाणी घालणार नाही, असंच हे चिकन आपण शेगडे म्हणजे असंच हे शिजवून घेणार आहोत. आणि ह्याची ग्रेव्ही आपोआपच तयार होते कारण की यामध्ये पाणी सुटतं मिठामुळं वगैरे. तर टमाटरसुद्धा इथं तीन घेतल्यात, त्याचीसुद्धा प्युरी करून घेतली मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि तीसुद्धा प्युरी ह्या चिकनमध्ये घालायची. आणि हा माल मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा, एक जीव करून घ्यायचा, चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचा. तर माझ्या मुलगीला वाटलं मी सिक्स्टी फायच करायला असं वाटलं तिला. तर ह्यामध्ये दही घालायचं राहिलं विसरले, दहीसुद्धा घालून घेऊया, दह्यामुळे सुद्धा खूप छान टेस्ट येते. आणि हे सर्व आता चांगले मिक्स करून घ्यायचं आणि हे सुद्धा आपण आता फ्रीजमध्ये चांगलं मुरण्यासाठी ठेवणार आहोत. तर इतकं छान पार्टी आमची झाली की मॅच जिंकल्याचा आनंद वेगळाच. आणि हे आम्ही मटण खात खात बघत होतो, प्रत्येक शेवटची ओव्हर तर अशी धूक धाक धूक धाक करत होते. तर मस्तच अशी मॅच आपली जिंकली आहे आणि ते बघत बघत हे मटन चिकन, आहा आनंदच. तर हे सुद्धा आता झालं आहे, आता मिक्स करून झालं आहे. आणि आता हे झाकून आता फ्रीजमध्ये ठेवणार आहोत एक तासभर, म्हणजे आपलं मटण कुकरसुद्धा थंड होतो आणि हे सुक्कं आणि म सुक्कं पातळ करून घेऊया आपण ह्या मटणाचं. तर इथं थंड झालं आहे कुकर, तीन शिट्ट्या झाल्या आहेत. आणि बघा आहा काय दिसायला लागले बघा. आळणी आळणी लवर आहे त्यांनी ह्याच पद्धतीने नक्कीच मटण करून बघा बरं का, लई छान लागतं या. आणि मटणसुद्धा छान शिजले बघा, गरम गरम होतं बघा, तुटलं आहे. तर हे आता आळणी बाजूला काढून आपण ठेवून सुक्कं पातळ करणार आहोत. आणि नक्कीच ह्या पद्धतीने मसाला करून सुक्कं पातळ करा. तर जे नॉनव्हेज लवर आहेत त्यांनाच महत्त्व माहिती माहिती आहे की हे मटण चिकनच्या ह्या गोष्टी. तर इथं ठेवलं आहे. आमच्या सासरे बुवांना मटण खूप आवडतं. आपल्या घरामध्ये पुरुष एखादी भाजी किंवा आमटी असू दे, सकाळची संध्याकाळ खाणार नाहीत किंवा संध्याकाळची सकाळ खाणार नाहीत. मटण अशी गोष्ट आहे की दोन तीन दिवसाचं शिळं असू दे तरीसुद्धा खाणारच, आवडीनं खाणार. शिळं झालं उलट ते म्हणतात शिळं होईल तसं चांगलं लागायला. तर बास मटण आणून ठेवावं आठवड्यातनं दोन वेळा आणि तेच घालावं असं असं कधी कधी तर वाटतं मला. तर इथं सुक्कं करून रस्सा करून घेणार आहे मी इथं. तर कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल घातलं आहे. तेल आता घातल्यानंतर ह्यामध्ये मसाला घालायचा. तर माझ्या मिस्टरांना एकदम घट्ट घट्टसर असा रस्सा पाहिजे होता, त्यामुळे इथं मी मसाल्याचं जरा जास्त प्रमाण केलं आहे. तर तुमच्या घरामध्ये पातळ किंवा घट्टसर आणि पाहिजे असेल तर मसाल्याचा जास्त वापर करू शकता. तर इथं लाल तिखट घातलं आहे घरगुती, ते सुद्धा चांगलं भाजून घ्यायचं आणि अगदीच थोडंसं पाणी घालायचं आणि नंतर हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा. बघा लाल भडक असा मसाला तयार झाला आहे. पाणीसुद्धा गरम करून घेतलं आहे इथं. तर मटण असू दे चिकन असू दे, जे ते करताना पाणी तेवढं गरमच वापरावं, म्हणजे चांगली चव लागते. नाहीतर गार पाणी वापरलं तर समजायचं आपली चव बिघडली असं समजा. तर इथं चांगला मसाला शिजला आहे, पोट पोट असा उडत होता. आणि नंतर हा मसाला शिजल्याला त्या हा आता मटणामध्ये घालून घ्यायचा. आणि मटणामध्ये घातल्यानंतर एक पाच ते दहा मिनटं हा मसाला ह्या आळणीमध्ये चांगला शिजवून घ्यायचा. तर हे म मॅचचा बघता बघता ह्यातलं निम्मं मटण तर माझं गायब झालतंच, त्यामुळं तर मटण थोडं कमीच राहिलं आहे यामध्ये. तर म्हणचीला पहिल्यांदा दाखवताना बाई किती मटण होतं आणि आता किती केवढंसं सुक्कं करायला लागलेस असं म्हणाल, तर हे मटण थोडंसं गायब झालं आहे. आणि हे तर तर्रेबाज असं हे रस्सा तयार झाला आहे. आणि आता करायचं झणझणीत सुक्कं मटणाचं. आणि कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये घालायचं तेल. जरा मटण चिकनला थोडंसं तेल जरा जास्त लागतंच. नॉनव्हेज जेव्हा करतो तेव्हा तेलाचं प्रमाण जरा जास्त असतं, त्यामुळे छान होतं. तर ह्यामध्ये घातले एक अर्धी तमालपत्री आणि एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक चिरला आहे मस्त असा. आणि हा कांदा चिरला आहे माझ्या मुलगीनं, ती आहे नऊ वर्षाची, अगदी माझ्या खूप हाताखाली काम करत असते. टमाटर म्हणा, कांदा म्हणा, गाजर किसणे म्हणा, लसूण सोलणे म्हणा, अगदी तुडूक मोडूक कामं खूप ती आत्महत्येनं करत असते, मला मदत करत असते. तर एक मुलगीच अशी असते की आपल्या आईला समजून घेत असते.
एवढ्या लहान वयात खूपच तिला समज आहे. तर हिनं आता कांदा चिरून दिला, तो सुद्धा चांगला भाजून घेतलाय. मसालासुद्धा ह्यामध्ये भाजून घ्यायचा आणि मसाला भाजल्यानंतर हा घालायचा आपला घरगुती लाल तिखट. घरगुती चटणीचा नादच नाही केला पाहिजे. तर घरगुती चटणीचा तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या सोनाली किचनवर आहे, तो सुद्धा नक्की बघा. कशा पद्धतीने मी घरगुती लाल तिखट केलं आहे, प्रमाण बघा मसाल्यांचं. खूप छान घरगुती तिखट माझं झालं आहे. तर ह्यामध्ये घालायचा आपण जे रस्सा केला आहे तो घालायचा आणि हा मसालासुद्धा चांगला शिजवून घ्यायचा किंवा भाजून घ्यायचा असं म्हटलं तरी चाल चालतो. आणि तो मसाला चांगला तेल सुटलं की त्यामध्ये घालायचं मटण आणि मटण घालून थोडंसं परतून घ्यायचं. तर आपलं झणझणीत असं मटण तयार झालं आहे. आणि ह्याच्याबरोबर खायची गरमागरम भाकरी, चपाती, भात, अ ह ह जबरदस्तच. आणि मसाल्यालासुद्धा चांगलं तेल सुटलं होतं आणि मसाला चांगला शिजवून घ्यायचा. ज्या काय होतं की एकदा की एक एक जण म्हणतं की सुक्कं चांगलं होत नाही, सुक्याचा जरा मसाला शिजवून घ्यायचा रस्सा टाकून, की म्हणजे त्या चटणीचा कच्चा पण असतो ते जातो आणि चटणी चांगली शिजली जाते आणि मगच ह्याला चव येते. तर ह्यावर राहिली होती आपली महत्त्वाचा पार्ट कोथिंबीर वरनं घालायची. तर रश्श्यावर किंवा सुक्यावर कोथिंबीर नाही दिसले तर जरा वेगळं वाटतं, जरा मोकळं मोकळं वाटतं. तर इथे बारीक अशी कोथिंबीर चिरून घेतली आहे आणि हळूच असं रश्श्यावर आणि सुक्यावर टाकून घ्यायची आणि तो रस्सा प्यायला द्यायचा एकदम फुरकी मारतच. मस्त असा गरमागरम रस्सा माझ्या मिस्टरांना मी पहिल्यांदा दिला. तेही घातली आहे सुक्यावर कोथिंबीर आणि रश्श्यातसुद्धा घातली होती. तर एवढंसं मटण राहिलं आहे, मॅच बघत बघत खाल्लं आहे सगळ्यांनी. आणि हे सुक्कं झाले तयार आणि हा घालूया रश्श्यावर अशी हिरवीगार कोथिंबीर. रस्सा तयार मटणाचा आणि मटणसुद्धा तयार. तर आपलं बोलत बोलत हे काम आपण म्हणतोय झालंय, पण तसं नसतं. एवढं काही एवढाचा व्हिडिओ करण्यासाठी दोन ते तीन ला तास लागतात, कष्ट करावे लागतात भरपूर. कुठलंही काम सोपं नसतं. तरी माझ्यासारख्या अनेक अनेकच बायका अशा स्वयंपाक करत असतात. भरपूर असं चॅनल आहे आपल्या चॅ यूट्यूबवर, किती लाखो चॅनेल आहेत. तर प्रत्येक महिलेला खूपच कष्ट करावे लागतं बरं का जेवणाचं हे करण्यासाठी. दुसरे कुठले व्हिडिओ असतील तर ते एवढे कष्ट करायला लागत नसतील, पण हे जेवणाचं जो व्हिडिओ आहेत किंवा रेसिपीचे जे व्हिडिओ आहेत त्यांना खूप कष्ट करावे लागतात बरं का. कुठलीही गोष्ट साधी सोप्या पद्धतीने मिळत नसते, खूपच कष्ट करावे लागतात. तर तर इथं आपण करून घेणार आहोत चिकन. तर चिकनमध्ये तरी आपण एक थेंबसुद्धा पाणी घालणार नाही. त्यामध्ये घातलं आहे थोडंसं तेल आणि हे जे चिकन आपण मुरत ठेवलं होतं फ्रीजमध्ये ते काढून घ्यायचं हळूच आणि ह्यामध्ये घालून टाकायचं. कढईमध्ये ठेवलं आहे आणि अगदी हे तर थोडंसं परतून घ्यायचं आणि हे झाकून घ्यायचं. तर आपण स्पेशल आज चिकन तयार केलं आहे बटर चिकन आणि ह्यामध्ये घातले भरपूर बटर, तूप.
आणि हे घ्यायचं परतून, परतून घेतल्यानंतर ह्यावर झाकून घेऊया. अगदी दहा मिनटं हे आता झाकून ठेवायचं एकदम स्लो फ्लेमवर, म्हणजे ह्यामध्ये चांगलं मटण चांगलं शिजलं जातं, पाणी सुटतं. बघा पाणी सुटायला सुरुवात झाली आहे या चिकनला. आणि हे चिकन आणि चपाती आमच्या मुलांनी खूप बुकनाच उडवला. आणि ह्या चिकनला चांगलंच पाणी सुटत आहे बघा. इथं बटर चिकन आपण तयार केलं आणि ह्या बटर चिकनची रेसिपी नक्कीच ह्या पद्धतीने चिकन करा. आता धुलिवंदन जवळ आलाच आहे आणि अशा पद्धतीनं मटन चिकन आणि जे असतं ते तुम्ही करता ते बिर्याणी वगैरे तर नक्कीच करा अशा पद्धतीनं. बिर्याणीला सुद्धा हे चिकन चालतं बरं का. अशा पद्धतीने केल्यानंतर तर किती पाणी सुटले बघा, अगदी पाणी घातल्यासारखंच ह्याला पाणी सुटलं आहे, कारण की ह्यामध्ये दही आहे, आपण ह्यामध्ये घातलं आहे आलं लसूणची पेस्ट, याचंच पाणी चांगलं सुटलं आहे आणि अजिबात एक थेंबसुद्धा पाणी घालायची गरज नाही लागली ह्याला. आणि हे चिकनसुद्धा एक पंधरा मिनिटात शिजलं जातं, चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर हळूच वाकून बघायचं हे चिकन काय दिसतंय, हा हा जबरदस्तच. तर्रेबाज चिकन, त्याच्याबरोबर गरमागरम चपाती किंवा गरमागरम भात नक्कीच खावा, लय भारी लागतं या. तर हे घ्यायचं परतून, चिकन चांगलं शिजलं आहे आणि ह्यावर आलेलं तरी बघा हे आहे बटर, बटरचं झालं आहे वितळ आहे बटर. आणि ह्यामध्ये तूपसुद्धा आपण घातलं होतं. आणि किती छान वाफ आले बघा, असा घरभर वास सुटला होता ना, बास अगदी हॉटेल असल्यासारखं आमचं घर वाटत होतं काल. आणि घरातला मॅचचा दंगा, आमचा चिकनचा कालवा, मुलांचा जल्लोष, एखादी विकेट पडली तर सगळ्यांना वाईट वाटायचं. तर असंच आपलं हे मजेशीर आमचं जेवण करायचं काम चालू होतं. त्यावर घातली हिरवीगार कोथिंबीर आणि काय डूळ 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 हाला लागले बघा, हे चिकन वा उकळायला लागले भारी, बासच. तर आज जेवणामध्ये असले पदार्थ असल्यानंतर पुरुष मंडळी खूप खुश असतात बरं का. तर आज तर आमच्यात खूपच आनंद झाला होता काल म्हणजे रविवारी. तर संडे म्हटलं की फंडे असतंच. तर हे चिकन छान ग्रेव्ही तयार झाली आहे, बटर चिकन केलं आहे, खूप स्पेशल मेनू आहे आजचा हा. तर हे चिकन मटन आणि रस्सा तयार झाला आहे आणि आपण तयार करून घेणार आहोत थाली. ताट घेतलं आहे, ताटामध्ये घातले वाटी प्लेट, पहिल्यांदा घालून घेऊया आपली गरमागरम चपाती आणि नंतर घालायचं यामध्ये मटणाचं सुक्कं, ते सुद्धा गरम करायला ठेवलं होतं. हे आहे मटण, असं मस्त असं मटण तयार झालं होतं त्या मसाल्यामध्ये. बासच. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीनं मसाला तयार करून नक्कीच एकदा तर हे मटण करून बघा, बाकीच्या पद्धती विसराल, इतकं छान मटण तयार होतं. आणि हे मटण आता ठेवून घेऊया आता ताटामध्ये. अगदी हॉटेलमध्ये ज्या पद्धतीनं थाली असते त्याच पद्धतीनं इथं थाली तयार झालते. तर एक प्रकारचे हेच असतं, आनंदच असतो हे मटण चिकनचा घरामध्ये असल्यानंतर. तर हा आहे रस्सा तर्रेबाज झणझणीत असा. आणि हा रस्स्याची वाटीसुद्धा ठेवून घेऊया वाट ताटामध्ये. आणि आपला स्पेशल मेनू म्हणजे बटर चिकन, ह्याचा तर नादच करायला नको. तर मला तर मटण जास्त आवडत नाही, मला चिकनच जास्त आवडतं, त्यामुळे आज बटर चिकन केलं.
आणि हे सुद्धा चिकन ह्यामध्ये वाटीमध्ये घालून घेऊया. तर इथं झालं आहे बाई. तर हे सुक्कं ठेवून देऊया आपण आता ताटामध्ये. झाला हॉटेलच्या वरचं आपलं घरात घरच्या घरीच काम झालं आहे. किती पण खावा आणि कसं पण खावा. तर आपला हा आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जाता जाता मला सबस्क्राईब करून जावा. हे बघा जल्लोष केला आहे मॅच जिंकल्यानंतर. ए हे धन्यवाद.